नमस्कार प्रेक्षक हो, कधी कधी जीवनात असे क्षण येतात जे आपल्याला एका नवीन मार्गावर नेऊन उभे करतात. एक असा मार्ग जिथे केवळ श्रद्धा नसते तर ज्ञान, समाधान आणि खरा आनंद मिळतो. ही प्रेरणादायी कहाणी आहे यशवंत तुळशीराम दिवटे यांची, जे गाडगेनगर, नागपूर येथून आहेत. आधी तेही स्वामी समर्थ, हनुमान आणि विठ्ठल यांच्या भक्तीत मग्न होते. मात्र एका प्रसंगी त्यांच्या दुकानात काही अनुयायी आले आणि त्यांनी संत रामपालजी महाराजांचे ज्ञानगंगा पुस्तक त्यांना वाचण्यासाठी दिले. या पुस्तकाने त्यांच्या मनात असंख्य प्रश्न निर्माण केले आणि त्यांच्या आतापर्यंतच्या भक्तीविषयी विचार करायला लावले. त्यांना समजले की त्यांनी आतापर्यंत ज्या गोष्टी केल्या त्या केवळ परंपरांचा भाग होत्या, पण त्या भक्तीत मोक्षप्राप्ती किंवा खरे समाधान नव्हते. त्यानंतर त्यांनी संत रामपालजी महाराजांकडून नामदीक्षा घेतली आणि त्यांच्या जीवनात अद्भुत बदल घडले. त्यांच्या कुटुंबावर आलेल्या संकटांवर मात झाली, आर्थिक स्थैर्य मिळाले आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे त्यांच्या पत्नीचा कोरोनासारखा आजार लास्ट स्टेजमध्ये असतानाही बरा झाला. परंतु नेमके काय होते या ज्ञानात आणि या भक्तीने त्यांच्या जीवनात असे कोणते बदल घडवले हे जाणून घेण्यासाठी चला ऐकूया त्यांच्या शब्दात त्यांचा हा अद्भुत अनुभव.
नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
माझं नाव यशवंत तुळशीराम दिवटे.
आपण कुठून आलात?
मी गाडगेनगर नागपूर येथून आलो.
आपला व्यवसाय काय आहे?
माझा व्यवसाय टेलरिंगचं काम आहे.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
मी तीन वर्ष झाले संत रामपालजी महाराजाची गुरुदक्षिणा घेतली.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्याअगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्तिसाधना करत होतात?
मी आणि माझा परिवार स्वामी समर्थ महाराजाची भक्ती व हनुमानाची भक्ती, विठ्ठलाची भक्ती आणि बाकी देवी देवताची भक्ती, जो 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 आपण जे कुलदेवता वगैरे आहे त्यांची भक्ती करत होतो आम्ही.
संत रामपालजी महाराजांचा मार्ग आपल्याला कसा कळाला आणि आपण त्यांच्या शरणात कसे आलात?
आम्ही एकदा दुकानामध्ये असताना आमच्याकडे पुस्तक घेऊन दोन तीन जणं आले व त्यांनी सांगितलं की बा हे पुस्तक घ्या तुम्ही, चांगलं आहे बा ज्ञान. तर आम्ही दोन तीन पुस्तक घेऊन आम्ही त्यांचा अभ्यास केला. अभ्यास केल्यानंतर आम्हाला असं वाटलं की आम्ही हे बाकी भक्ती करतो हे काही फ फायदेशीर नाही आहे, त्याच्यामुळं आपण याची भक्ती करायची. ती पुस्तक आम्ही वाचले. वाचल्यानंतर आम्ही त्या त्याचं पत्ता लावला की हे भगत लोकं कुठं राहतात, का राहतात, आणि आम्ही त्यांचा नंबर घेऊन आम्ही भक्ती नामधाम घेतले त्याचे.
सर, जसं तुम्ही सांगितले की संत रामपालजी महाराजांचे काही अनुयायी आपल्या दुकानात आलेत आणि त्यांनी आपल्याला संत रामपालजी महाराज लिखित काही पुस्तके दिले, त्या पुस्तकातलं आपण ज्ञान अर्जन करून त्यांच्याकडनं आपण संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेतली. पण मला हे विचारायचं आहे की जे काही पुस्तक आपण वाचलेत त्या पुस्तकामध्ये असं काय ज्ञान होतं की आपण त्या पुस्तकाच्या ज्ञानाकडे आकर्षित झालात आणि आपण जी पारंपरिक जी भक्तिविधी होती ती सोडून आपण त्यांच्या शरणात आलात?
ते ज्ञान ह्यासाठी आम्ही वाचल्यानंतर आमच्या लक्षात आलं की आम्ही याच्या अगोदर जे आम्ही भक्ती करत होतो आणि जे ज्ञान आम्ही जे करत होतो तर ते आम्हाला ज्ञानमध्ये काही फायदा झाला नाही आणि त्याच्यामुळं आमचं आर्थिक स्थिती व बाकी सगळ्या गोष्टीकडे आम्ही दुर्लक्ष होऊन गेलं होतं. त्याच्यामुळं आम्हाला असं वाटलं की याच्यामध्ये मोक्षप्राप्ती आहे आणि याचे नियम जरी असले तरी आम्ही याची नामदाम घेण्यास तयार आहोत, असे आम्ही हे झालो आम्ही प्रयत्नशील.
सर, जसं तुम्ही सांगितलं की आधीची जी भक्तिविधी आपण करत होतात त्यातनं आपल्याला कुठल्याही प्रकारचं समाधान मिळालं नाही, कुठल्याही प्रकारचा लाभ प्राप्त झाला नाही आणि त्या कारणाने आपण संत रामपालजी महाराजांच्या मार्गाकडे वळाला. तर जेव्हा आपण संत रामपालजी महाराजांच्या मार्गात आलात त्यानंतर खरोखरच आपल्याला काही त्यातनं अनुभव, काही लाभ, काही किंवा आपल्या जे शंकांचं समाधान त्यातून झालं का?
हा, लाभ तर पुष्कळ झाला, कारण की पहिला एक लाभ झाला असा की कोरोनाच्या काळामध्ये आम्ही नामदाम घेतलं. नामदाम घेतल्यानंतर माझी भगतमती ही म्हणजे आम्ही दोघांनी नामदाम घेतलं. नामदाम घेतल्यानंतर माझी भगतमती सिरियस झाली कोरोनाच्या काळामध्ये आणि आखरी स्टेपवर असताना आम्ही गुरुजींना विनंती केली. विनंती केल्यानंतर त्यांनी आम्हाला सांगितलं की काही काळजी करायचं काम नाही, तुम्ही औषधी सुरू राहू द्या. सोळा दिवस आम्ही I C यूच असल्यानंतर आमची भगतमती दुरुस्त झाली. त्याच्यामुळं आम्हाला खूप नव्याण्णव टक्के आम्हाला म संत रामपालजी महाराजावर आम्हाला खूप विश्वास पटला आणि तेव्हापासून आम्ही ह्या भक्तीमध्ये चांगले हे झालं.
या व्यतिरिक्त आणखीन आपल्याला काही शारीरिक, मानसिक, आर्थिक स्वरूपात काही लाभ प्राप्त झालेत का?
नाही, माझे वय चौसष्ट वर्षाचे असतानासुद्धा मी अजून कोणती गोळी, औषधी वगैरे कोणत्याच प्रकारचे आणि डॉक्टरकडे जात नाही. आम्ही त्यांच्यावर सोपवून देतो. जे काही आम्हाला त्रास झाला जीवनामध्ये आम्ही परमेश्वरावर सोपवून देतो, रामपालजी महाराजवर, की तूच पाय बा आमचं, आम्हाला जे काही संकट असलं तू, आणि ते आमचं संकट पूर्ण दूर करतात. आम्हाला असं कोणत्याच प्रकारचे द दुःख नाही आणि बाकीचं कोणत्या प्रकारचा त्रास नाही. कधी आमच्याकडे पैसे नसले तर आमच्याकडे ॲटोमॅटिक आमच्याकडे पैसे येतात. आम्हाला माहीत बी नाही पडत की हे कुठून आले म्हणून पैसे, आणि सगळ्या गोष्टी बरोबर व्यवस्थित असं होऊन जातात आम्ही.
अ, सर, आपल्या ह्या अनुभवातून आपण जे साधक आज टी व्ही चॅनलच्या माध्यमातून आपली मुलाखत पाहत आहेत, तसेच जे आपले मित्रपरिवार आहेत, आप्तेष्ट आहे, नातलग आहेत, या सर्वांना उद्देशून आपण आपल्या अनुभवातून काय संदेश द्याल?
मी म माझ्या मित्रांना भगत भगतमतींना समजून देतो की हा जो मार्ग आहे हा सगळ्यात मोक्ष मार्ग आहे आणि चांगला मार्ग आहे आणि याची भक्ती केल्यानं तुम्हाला अवश्य फायदा होईल. जसा मला फायदा झाला तसा मी सगळ्यांना सांगतो की बा सगळ्यांना फायदा होईल याचा.
अ, सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या शरणात आल्यानंतर साधकाला बरेचसे लाभ प्राप्त होतात, तर या अनुषंगाने जर एखादा साधक संत रामपालजी महाराजांशी जुडू पाहत असेल तर ती व्यक्ती संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा कशी घेऊ शकेल?
हां, तर इथं नागपूरमध्ये किंवा कुठे महाराष्ट्रामध्ये त्यांचे नामदान सेंटर आहे आणि म मोबाईलवर किंवा टी व्हीवर त्यांचा नंबर आहे, तर कुठेही आपण घेऊ शकता त्यांची हे नंबर फोन.
अ, सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांचे जे काही ज्ञान आहे त्या ज्ञानाचा प्रसार हा बऱ्याचशा सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवर होत आहेत, जसे की यूट्यूब आहे, फेसबुक आहे, ट्विटर आहे, त्याचप्रमाणे इंस्टाग्राम आहे आणि बऱ्याचशा टी व्ही चॅनलवर त्यांचे सत्संग प्रसारित होत असतात. तर सत्संग प्रसारित होत असताना टी व्ही चॅनलवर काही नंबर फ्लॅश होतात, त्या नंबरवर जर साधकाने संपर्क साधला तर त्याला अगदी त्याच्या जवळच्या जिल्ह्याचा नामदान केंद्राची माहिती मिळते आणि तेथे जाऊन तो साधक संत रामपालजी महाराजांशी जुडू शकतो. तर मला हे विचारायचं आहे की या साधनेसाठी, या दीक्षेसाठी, या गुरुमंत्रासाठी त्या साधकाला किती पैसे मोजावे लागतात?
नाही नाही, निःशुल्क आहे. आजपर्यंत आम्ही कुण कुणालाच एक रुपया दिला नाही आणि हे निःशुल्क आहे. सगळ्या नामदान केंद्रामध्ये तुम्हाला एक रुपया दे दे होत नाही आणि काही खर्च नाही आहेत. लगेच आम्ही कोणताही आमचा जे भगत एखादा जगत जो माणूस असला त्यांना जर समजा नामदान, तर आम्ही आपल्या स्वखर्चांना आम्ही त्याला नामदान सेंटरवर नेतो आणि त्यांना आम्ही नामदीक्षासाठी हे करतो.
धन्यवाद.
तसं आहे.
संपूर्ण विश्वामध्ये पाचशे पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक, सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची website W W W dot Jagadguru Rampalji dot O R G वर विजिट करा.
आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन या नंबरवर एस एम एस करू शकता किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच शून्य या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.